मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर नॉनव्हेज खवय्ये असाल तर तुम्हाला रावण थाळी, जम्बो थाळी म्हणजे मटनमध्ये, चिकनमध्ये तुम्हाला माहिती असेल, परंतु मित्रांनो तुम्हाला मी आज बाहुबली थाळी खाण्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही बाहुबली मटन थाळी आहे आणि या थाळीमध्ये 5 ते 6 जण सहज जेवण करू शकता. फॅमिलीसह जर असाल तुम्ही तर तुम्ही या थाळीचा जो आस्वाद आहे तो घेऊ शकता आणि पोटभर जेवण करून मस्तपैकी आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सेंद्रा जो परिसर आहे त्या ठिकाणच्या hotel कोयलामध्ये आलेलो आहे आणि आता ही जी थाळी आहे ही बाहुबली मटन थाळी आहे. तर आपल्यासोबत या हॉटेलचे कुक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या थाळीमध्ये काय स्पेशल आहे आणि इथलं काय वैशिष्ट्य आहे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दत्तू देवरे. मी इथं कुक म्हणून काम करतो आहे. बऱ्याच दिवसापासून आमचे जे ओनर आहे ते बरं hotel त्यांचे म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्यांचा अनुभव आहे, त्यांच्यासोबत मी बऱ्याच दिवसापासून काम करतो आहे. त्यासाठी मी कुकिंगचं खूप छान काम करतो आहे. आणि काळा मसाला, लाल मसाला हे जे मला म्हणजे जे घरगुती मसाले असते ना, ते सर म्हणजे आमच्या घरून आणून देता. आम्ही त्यातून म्हणजे आमचे रिसिप्ट ठरलेली आहे, त्यानुसार आम्ही जे भाज्या वगैरे बनवतो.
आता ही थाळी जी आहे याच्यामध्ये काय काय पदार्थ आहेत आणि याचं काय वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे याचं काय वैशिष्ट्य आहे, कसं बनवलं जातं?
ह्याच्यामध्ये बघा, हे मटन फ्राय म्हणजे आपण जे देतो ना काळ्या मसाल्यामध्ये बनवतो, मटन फ्राय देतो. त्याच्यानंतर काळ्या मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये जे आयटम पाहिजे ते बनवतो. त्यानंतर रेड ग्रेव्हीमध्ये पाहिजे असलं तर मटन ते पण आपल्याकडे अवेलेबल समजा, म्हणजे घरगुती मसाल्याचं. त्याच्यानंतर राईस असतो, जिरा राईस किंवा स्टीम राईस जे आपलं जे पाहिजे ते. त्यानंतर सूप आहे, बॉईल एग जे आणि गुलाबजामुन आहे. त्यानंतर ग्रीन सलाड, पापड, ज्वारी, बाजरी या कबाब आहे स्टार्टरमध्ये. त्याच्यानंतर आपण स्पेशल म्हणजे मटन किंवा चिकन लागलं तर चिकनचा खिमा पण आहे, रायता देतो आपण सोबत, कांदा लिंबू असं पोटभर आपण म्हणजे 5 ते 6 लोकांचं जेवण आपण पोटभर देतो. त्याच्यानंतर आपल्याकडे महाराष्ट्रीयन थाळी, पंजाबी थाळी, अशा रेग्युलर थाळी, स्पेशल थाळी, म्हणजे एक जण पण आला त्यासाठी 350, 400, 200 असे याच्यापासून आपल्याला जेवण मिळेल आणि पोटभर मिळेल. ही थाळी घ्यायची म्हणजे याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 लोक, 6 लोक म्हणजे फॅमिली, पूर्ण फॅमिली किंवा मित्रमंडळी हे जर येत असले तर आपलं म्हणजे एक थाळी घेतल्यानंतर त्यांचं पूर्ण याचं जेवण होतं, म्हणजे चांगलं वाटतं बा. पूर्ण फॅमिलीसोबत आलं तर एक पूर्ण एक थाळी घेतल्यानंतर त्यांच्या जेवणाचा आनंद होतो त्याच्यामध्ये. किंवा जर स्पेशल जर तुम्ही आले तर त्यासाठी तुम्हाला थाळी वगैरे सिंगल थाळी पण आहे, म्हणजे वेगवेगळे समजा. किंवा आपल्याकडे चिकन हंडी, मटन हंडी असे काळ्या मसाल्यामध्ये खूप छान बनते, शेवगा मसाला, बैंगन मसाला. आपल्याकडे पुन्हा एक घरगुती एक रस्सावडी आहे, रस्सावडी पण खूप छान चालते इथं. शेवभाजी आहे, हे पण चालते. काळ्या मसाल्याचे जास्त आयटम चालतात. आणि उदाहरणार्थ म्हणजे बिर्याणी आणि कबाब हा आपला पहिल्यापासून आयटम खास आहे. त्यानंतर आपण हे पण चांगलं चालतं आहे. आपलं काळा मसाला खूप आवडतो लोकांना आणि पोटाची काळजी होते, म्हणजे त्रास होत नाही त्या गोष्टीपासून, ते योग्य बनवतो आम्ही समजा.
आता बऱ्याचशा म्हणजे जे hotel असतात त्या हॉटेलचा जो मेन पार्ट असतो तो कुक असतो. कुक म्हणून तुम्ही कशी इथे जबाबदारी पार पाडता? म्हणजे जो खवय्या असतो त्याला जर जेवण आवडलं तरच त्या हॉटेलमध्ये असतो. तुम्ही यामध्ये काय वेगळं पण जपता?
वेगळं म्हणजे की बा गिऱ्हाईकांना जो असतो गेस्ट असतो आपला, त्याला तकलीफ नाही व्हायला पाहिजे, त्या मसाल्यापासून तकलीफ नाही व्हायला पाहिजे, तेल कमी किंवा मसाला कमी, हे असं म्हणजे फॅमिली आल्यानंतर त्याला कसं जेवढं फ्रेश आणि जर चांगलं देता येईल तेवढं आपण कोशिश करतो कुक म्हणून, की आपलं म्हणजे जिम्मेदारीचं असतं, जबाबदारी जी असते समजा, त्यानुसार आपण तेवढं प्रयत्न करतो की चांगलं देता येईल तेवढं सर्व्हिस किंवा फूड क्वालिटी हे जे चांगलं गेलं पाहिजे असा विचार करतो आपण.
या हॉटेलमध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करता?
मी ऑलरेडी म्हणजे ही हॉटेलच्या पहिले आमचं कॅनॉटला कोयला आहे आणि एक उडुपी रेस्टॉरंट म्हणून आहे, हे बऱ्याच दिवसापासून तिथं सुरुवात मी 2005 पासून काम करतो सरांकडे, म्हणजे घरच्यासारखं काम करतो आहे, म्हणजे ते मालक म्हणून समजत नाही आम्हाला आणि आम्ही पण त्यांचं समजत नाही, ते घरच्यासारखं काम करतो आहे. त्याच्यामुळे आमच्यावर त्यांचा विश्वास असतो, म्हणून त्या विश्वासानुसार आम्ही कस्टमरला, गेस्टला आम्हाला जे सांगायचं आहे, जे द्यायचं आहे, आमच्या मनाने आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. आणि यांच्या 2005 पासून मी काम करतो आहे ऑलरेडी, म्हणजे संभाजीनगरमध्ये मी होतो, त्याच्यानंतर आता इकडे चालू केल्यामुळे तर मला इकडे यावं लागलं की म्हणजे आपल्या जे हाताला जे चव आहे, म्हणजे लोकं म्हणतात चांगलं बनतं म्हणून आपण बी एक रिस्पेक्ट घेतो समजा की चांगलं बनतं म्हणून, त्यानुसार आपण हे करतो आहे.
मित्रांनो, मी हा प्रश्न त्यांना मुद्दाम विचारला की तुम्ही किती वर्षापासून काम करता, कारण hotel व्यवसायामध्ये आपण आज बघतो की जो कुक असतो तोच मेन असतो आणि अनेक hotel असे असतात की त्या ठिकाणी तो कुक किती दिवस टिकतो हे माहीत नसतं. म्हणजे 5-6 महिने, 3 महिने, 2 महिने, वर्षभर टिकणारे कुक फार आपल्याला कमी दिसतात. तर या हॉटेलचं वैशिष्ट्य हेच आहे की हे जे कुक आहे 2005पासून या हॉटेलशी जोडलेले आहेत. म्हणजे जो त्यांचं जे मेन काम आहे ते खास स्वयंपाक बनवणे आणि ग्राहकांना देणं, त्यामुळे त्यांचासुद्धा एक सेवाभाव आहे आणि त्याचमुळे इथे ग्राहक नेहमी येत असतात. तर आपण आता या हॉटेलमध्ये जर आला तर तुम्ही ही जर थाळी मागू शकता, परंतु इतर ज्या थाळ्या आहेत त्यांच्या 300 रुपयापासून त्यांच्या थाळ्या सुरू होतात व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. तर इथल्या जेवणाचा तुम्ही जरूर आनंद घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. आपण जर छत्रपती संभाजीनगर शहराकडून तुम्ही जालन्याकडे जाणार असाल तर त्या शेंद्रा कमांगर जे गाव आहे त्या कमानीच्याच बाजूला मोठी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्येच ही hotel आहे आणि सहज रस्त्याच्या बाजूलाच असल्यामुळे अतिशय कोणाला अतिशय भूक लागली लगेच तर इथे तुम्ही येऊन जेवण करू शकता. इथे जास्त वेळ थांबायची गरज पडत नाही, तुम्ही इथे येऊन पुढे जाऊ शकता. फॅमिलीसह जर तुम्ही इथे आला तर तुमचं इथे तुमचं मन नाराज होणार नाही, कारण तुम्ही हॉटेलचा परिसर बघू शकता, हॉटेलचं अंतर्गत रचना बघू शकता. तुम्ही इथे मस्तपैकी फॅमिलीसह मुलांसह येऊन जेवणाचा एक आनंद घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्यासोबत मुलं जर आले त्यांना कुठलाही त्रास होत नाही. हे जे मसाले आहेत ते घरगुती असतात, घरी तयार करून मालक स्वतः इथे घेऊन येतात आणि या मसाल्याचेच हे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, त्यामुळे कुठलाही त्रास होत नाही. जे बाहेरचं काही आपण म्हणतो वेगवेगळे पदार्थ असतात चव वाढवण्यासाठी, तो प्रकार इथे होत नाही. त्याचमुळे खवय्ये जे आहेत ते इथे टिकून आहेत. तर तुम्ही इथे आलात तर इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.